बरोबर आहे का नाही महाराज मंडळी? हा बर, एवढंच नाही बघा, वारकरी संप्रदायाची स्थापना शिवशंकरानं केली एक गोष्ट. दुसरी गोष्ट, पंढरीचा पहिला वारकरी माझा शिवशंकर आहे का नाही? वाळवंटापासून
महाद्वारापर्यंत
पहिला वारकरी आहे. पण असा वारकरी, असा वारकरी, असा वारकरी, असा वारकरी एकटा पट्ट्या पोचला शिव पांडुरंगापर्यंत, एकटाच पोचलाय. अख्खं कुटुंब घेऊन आला होता, अख्खं कुटुंब घेऊन आला होता. सगळे मागं थांबले. मला सांगा, पार्वती माता पंढरपुराच्या दक्षिणेला पद्मावतीचं मंदिर आहे ना, पद्मावतीचं मंदिर पंढरपुरामध्ये आहे बघा, तिथंच पार्वती माता संपली. म्हणजे तुमचं तुम्ही जावा, आमच्याच्याने होणार नाही. एका एकाला सोडत आली. नंदी महाराज मारुती पशीच थांबले, म्हणले आम्ही ह्यांची संगत करतो. मारुतीच्या मंदिरासमोर कधी नंदी बघितलाय का? हा, पंढरपुरात आहे. तिथं थांबले नंदी महाराज, म्हणले भोलेनाथ तुम्ही पुढे जावा, आम्ही थांबतो. पुढे गेले की गणपती महाराज पण थांबले. एकटे शिवशंकर पोचले. पांडुरंगाचं शिवशंकराची भेट झाली. माझी इतका आनंद झाला दादा, इतका आनंद झाला, इतका आनंद झाला. त्या पहिल्या वारकऱ्याला माझ्या पांडुरंगानं डोक्यावरती घेतलं आणि अजून डोक्यावर घेऊन उभा आहे पांडुरंग. नातं बघा दोघांचं कसं आहे. हा पहिला वारकरी आहे. पहिलं भजन शिवशंकराने केलं, पहिला मंत्र शिवशंकराने दिला. आणि त्या वारकरी संप्रदायाचा अंतिम पुरुष, मूळ पुरुष म्हणजे शिवशंकर.
भजन करे महादेव, भजन करे महादेव, भजन करे महादेव, भजन करे महादेव. राम पूजे सदाशिव, राम पूजे सदाशिव, भजन करे महादेव, भजन करे महादेव.
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम,
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम
श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम.
भजन करे महादेव,
भजन करे महादेव.
भजन करी महादेव. त्या शिवशंकरानं पहिलं भजन केलं, पहिला मंत्र दिला. पहिला मंत्र दिला म्हणजे वारकरी संप्रदायाचा मूळ पुरुष मध्ये शिवशंकर आहे. ज्या वेळेला माझा मामा दर मामा 1892 ते 1966 74 वर्ष भ्रमंती या कालावधीमध्ये आश्विन वद्य एकादशीला माझा मामा पंढरपुरात दर साल असायचा. दर वर्षाला मामा तिथं असायचा. द्वादशीला पांडुरंगाचा अभिषेक घालायचा. आणि मुक्कामाच्या ठिकाणी माझा देव गेल्यावरती मामाच्या बरोबर आलेली माणसं 5, 50, 100 मामाच्या बरोबर लवाजमा असायचा. आणि ही सगळी गेली की पांडुरंगाच्या मंदिरामध्ये जिथं कीर्तन चालू असतं तिथं ते जाऊन कीर्तन भजन ऐकत असायची. आणि महागारी आल्यानंतर मामाला सांगायची, कीर्तनातले प्रसंग मामाला सांगायची, भजनातले प्रसंग मामाला सांगायची. मामा ऐकून घ्यायचा सगळ्यांचं. आणि ऐकता ऐकता म्हणायचा, हे रांडाच्या गप बसा रे उंडगीच्या, अरे किती वेळ झाला रे बोंबलतायचा, अरे तुम्हाला ठाव नाही र, पण दरवर्षाला नामदेव तुकाराम माझ्यासमोर भजन करतात र, तुम्ही फक्त ऐकून घ्या, नीती धर्मानं वागा, समजून वागा र रांडाच्या. मामाच्या मुखातलं वाक्य की नामदेव तुकाराम दररोज माझ्या पुढे भजन करतात. ठीक आहे. अरे इकडं मामा तंबूमध्ये झोपत असताना दररोज संध्याकाळी म्हणायचा राम लक्ष्मण सीता, मामा जाऊन झोपी जायचा. इकडं शिवशंकरानं विष्णूची पूजा करावी, विष्णूनी शिवशंकराची पूजा करावी. रामेश्वर म्हटलं तर ईश्वराचा राम, रामाचा ईश्वर म्हणजे रामेश्वर. ठीक आहे. आणि एक प्रसंग घडला. एक व्यापारी होता. मामाला कधी सावकार, मोठा सावकार होता, मामाकडे नमस्कार कधी वाकून करत नसायचा. मामा सगळं यायचा, साध्या माणसासारखं बोलायचं आणि विचार मनामध्ये करायचा.